नमस्कार, मी किरण भिकन भुजबळ एक कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे हे पुरुषा जरा उसंत घे आणि कवयित्री आहेत कवयित्री लक्ष्मी यादव. हे पुरुषा जरा उसंत घे. तू अनादी काळापासून लढतो आहेस सत्तेच्या सारीपाटासाठी, माझ्याशी भिडतो आहेस. आक्रमकता, हिंसा, गर्व, अहंकाराची शस्त्रे आता तरी टाकून दे. प्रेमाच्या मिठीची ताकद आजमावून घे. काळ्या रंगात टाईप करून करून बघ कसा रंगहीन झाला आहेस. कधीतरी सप्तरंगांच्या कुंचल्यात स्वतःला रंगवून बघ. कामाचे तेच ते तेच ते टेबल, तीच ती तीच ती खुर्ची, बँक बॅलन्स, ई एम आयचा हिशोब सोड. ऑफिसमध्ये घातलेल्या चपला घराबाहेरच सोडून आत ये. रोज तुझी वाट पाहून झोपणाऱ्या लेकराला कधीतरी उजेडाला येऊन मिठीत घे. आनंदाच्या उकळ्या फुटलेला त्याचा गोड चेहरा तुला बाप झाल्याचा कोण आनंद देईल बघ. कधीतरी रांगोळी हातात घे, झाडांना पाणी टाकून हिरवगार कर, गाणं गुणगुणत जेवण बनव, बायकोकडून कौतुक करून घे, आईच्या डोक्याला तेल लावून मालिश कर, बापाला I love you म्हणून मिठी मार, बापाला I love you म्हणून मिठी मार, बायकोच्या खांद्यावर मान ठेव, लेकरांच्या डोक्यावरून हात फिरव. आम्ही बाया त्याचे स्वागतच करू. मागच्या वेळी तू मागच्या वेळी तू स्वतःसाठी काहीतरी करून किती दिवस झाले? जोरजोरात हसून किती महिने ओलांडले? किती युगे तू रडला नाहीस, किती युगे तू मनातलं बडबडला नाहीस. कधीतरी आरशात बघून स्वतःला I love you म्हणून मिठी मारली आहेस? मारून बघ. प्रेमानं स्वतःची पाठ थोपटली आहेस? थोपटून बघ. कधी उताणं पडून आकाशात उडणारे पक्षी पाहिले आहेत? एकदाच पाहून बघ. जबाबदारीच्या रगाड्यातून कधीतरी एक क्षण फक्त स्वतःसाठी जगून बघ.
माझा पैसा, माझी संपत्ती, माझं काम, मीपणाच्या वेदनेतून सुटका करून घे. पुरुष म्हणून सिद्ध करण्याचं ओझं बाळगायचं सोडून दे. कायम पुरुष प्रतिमा जपण्याच्या भीतीखाली राहून किती रे तू कोमजलायस. मर्द बनण्याच्या नादात छाती फुगवून चालता चालता तुझ्या पाठीचा कणा कधीचाच रे मोडलाय. आम्हालाही मान्य आहे, तुझ्याही वाट्याला आनंद यावा, तुझाही प्रेमावर हक्क असावा, तुलाही शांतता हवी आहे. तुझ्यासाठीही मुक्ती नवी आहे. तूही कष्टांचं ओझं वाहतोय, हिंसामुक्त आयुष्यासाठी धडपडतोय. हे पुरुषा, दमला असशील रे तू लढून लढून, आता जरा उसंत घे. जोडीदार म्हणून तू आमच्यासोबत ये. तुझ्यातल्या माणसाचे स्वागत करायला बघ आम्ही बाया कधीच्याच तयार आहोत. फक्त वडील, भाऊ आणि नवराच म्हणून तू हवा आहेस असं नाही, तर एक मित्र आणि माणूस म्हणूनही तू आवडतोयस आम्हाला. उंचावर झेपावलास तरी उंचावर झेपावलास तरी आमचाच आहेस, आणि पडला कोलमडला तरी आम्ही तुझा हात सोडणार नाही. आम्हाला तुझ्या असण्याची जाणीव आहे, आम्हाला तुझ्या नसण्याची उणीव आहे. पुरुषाशिवाय बाईचं आयुष्य मस्त कलंदर आहे, पण पुरुष सोबतीला असला की जगणं आणखी सुंदर आहे. पण पुरुष सोबतीला असला की जगणं आणखी सुंदर आहे. ही कविता होती लक्ष्मी यादव यांची. हे पुरुषा, जराशी उसंत घे.